हाय फ्रेंड्स, SPK Academy आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ICDS 22 फेब्रुवारीला जो सेकंड शिफ्टचा पेपर झाला होता त्या पेपरमधील गणित व बुद्धिमत्तेचे काही प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न, 11व्या डावात फलंदाज 87 धावा करतो आणि त्याची sarasari 2ने वाढवतो. 11व्या डावानंतर त्याची sarasari किती असेल? पहा, आता आपल्याला 10 डावातली sarasari माहीत आहे का? नाही. मग 10 डावातील sarasari आपण एक्स मानू. काय मानायची sarasari आपल्याला? एक्स मानू. मग 11व्या डावात फलंदाज 87 धावा करतो. मग आपण 10 डावातली sarasari काढू. sarasari बरोबर बघा, सगळ्या सामन्यामध्ये काढलेल्या धावा भागिले एकूण सामने, एक्स बरोबर. आता 10 सामन्यातील आपल्याला काय काढायचं? धावा काढायच्या. मग त्या कशा काढणार? एक्स गुणिले 10 अधिक 11 डावात त्यांनी किती धावा केल्यात? 87 छेद किती डाव झालेत? 11. किती sarasari वाढते? 2. आता आपण सोडून घेऊया. पहा, एक्स अधिक 2 बरोबर 10x अधिक 87 छेद 11. हे 11 भागिले इकडं आलं काय झाले? गुणिले. ते इकडं आल्यावर काय झाले? 11x अधिक 22 बरोबर 10x अधिक 87. आता आपण काय करूया, हा जो 10x आहे त्याला इकडे घेऊया. हा अधिक इकडे आला काय झाला? वजा. 11x वजा 10x बरोबर 87. हा आहे तसे, हा अधिक इकडे आला काय झाला? वजा. डायरेक्ट आपण याच्या खाली लिहून घेऊ. 10xमधनं सॉरी 11xमधनं 10x गेला, उरला x. 7मधून 2 गेले उरले 5, 8मधून 2 गेले 65. म्हणजे आपण x काय केलं होतं? 10 डावातील sarasari x घेतली म्हणजे 65 घेतली होती. मग 11व्या सामन्यात त्यांनी 87 धावा केल्या, sarasari कितीने वाढली? 2ने वाढली. म्हणजे 65 अधिक 2 67. पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर. दुसरा क्वेश्चन पहा, एका विशिष्ट सांकेतिक भाषेत SO हे RP असे लिहिले आणि ON हे नो असे लिहिले असेल तर त्याच सांकेतिक भाषेत TO do कसे लिहिले जाईल? आता बघा, SO कसं लिहिलं आहे? RP. ह्या ठिकाणी R, ह्या ठिकाणी P घ्या. आता आपण पाहूया SO 1 2 3 1 2 3 4 number, sorry SORP. आता हा S आहे, हा R इथं आहे, म्हणजे एक घर पाठीमागं आला आहे. हा O इथं आहे, P इथं आहे, एक घर पुढे गेला आहे, म्हणजे एक घर मागं एक घर पुढं. आता आपण इथं बघूया, O N on N O no असं लिहिलं आहे. हा ON एक घर बॅकला आला आहे, NO एक घर पुढं गेला आहे. तर आपल्याला विचारलं की त्याच भाषेत DO do कसं लिहिणार, DO do. आता पाहिलं तर आपल्याला दिसतंय की पहिल्याला आपल्याला काय करायचं, बॅक यायचं आहे. मग डीच्या आधी कोण आहे, एक घर सी, आणि नंतरच्याला काय करायचं आपल्याला पुढं जायचं आहे. ओच्या पुढं आला पी, काय झालं CP, म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं काय उत्तर. नेक्स्ट क्वेश्चन, 8 आणि 392चे मध्यम प्रमाणपद काय आहे? आता मित्रांनो मध्यम प्रमाण तर तुम्हाला माहिती आहे कसं काढतात, तर या ठिकाणी दाखवतो का, ए छेद बी बरोबर बी छेद सी. मग काय सूत्र तयार होतं, बी वर्ग बरोबर ए गुणिले सी. आता बघा ए दिला आहे आपल्याला, सी दिला आहे, आपल्याला काय काढायचं आहे, मध्य प्रमाणपदची बी काढायचं आहे. मग बी वर्ग बरोबर 8 गुणिले 392, 392ला 8ने गुणून घेऊया. 8 दुने 1600, 6 हातचाला 1, 8 9 72 आणि 1 73, 3 हातचे आले 7, 8 1 8 आणि 16 त्रिक 24, 24 आणि 7 31, 3136. आता मित्रांनो बी वर्ग बरोबर आला 3136. आता हे तुम्ही पर्यायकट पद्धतीने पण सोडवू शकता. पहा कसं, आपण जर पाहिलं की कोणत्या दोन संख्येचा गुणाकाराच्या एकक स्थानी 6 येईल, 6 6 36, 7 7 49, 8 8 64, 3 3 9, म्हणजे पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर काय आहे, बरोबर आहे. पण आता आपण प्रत्यक्ष पाहूया. पहा आता 3136 हे कोणाच्या जवळ आहे ते आपण बघू. जर आपण 50चा वर्ग केला तर तो किती येतो, 2500. आपण 60चा वर्ग केला तो किती येतो, 3600. म्हणजे काय आहे, 3600पेक्षा कमी आहे. तर आपण काय करूया, 55चा वर्ग करून बघू. पाचा पाचा 25, पुढे 6, 6 पंचे 30, 3025. म्हणजे 55चा वर्ग आहे 3025. आणि जर आपण 56 काढलं तर 56चा वर्ग येतो 3136. मित्रांनो असा फॉर्म्युला वापरत जा, ज्यावेळेस तुम्हाला एखाद्या संख्येचा वर्ग विचारला तर त्याच्या आजूबाजूच्या संख्यांचे वर्ग घ्यायचे. दिलेल्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? पहा, एक आपल्याला इथं मालिका दिलेली आहे आणि विचारलेलं आहे प्रश्नचिन्ह. मित्रांनो प्रथमदर्शी जर आपण पाहिलं तर आपल्याला दिसतंय की काय होत चाललंय, प्रत्येक संख्या वाढत चालली. तर आपण काय करूया, आधी यांची वजाबाकी करून बघूया. 722मधनं 712 मायनस करा 10, 742मधनं 722 मायनस करा 10 20 42 आणि 30 72, 72 आणि 40 812. मग आता बघा आपल्याला कळत आहे की फरक कसा वाढत गेला आहे, 10 20 30 40 म्हणजे 10 10च्या पटीत वाढत गेला आहे. लगेच याच्या खाली 50 ॲड करून टाका, 2 5 आणि 1 6 8. आपलं उत्तर किती आलं? 862. पुढे जाऊया. आता हा प्रश्न त्यांनी saralrup द्या यावर विचारलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, saralrup देऊन घ्यायचं आहे, आपण देऊन घेऊया. saralrup देत असताना आपण सर्वांना माहीत आहे की कंचू भागो बेव या पद्धतीने आपण काय करतो, saralrup देतो. सर्वप्रथम आपण जो कंस आहे या कंसातल्या क्रिया पूर्ण करून घेऊया. 4 अधिक 6 2 12 वजा 3 3 9 अधिक 5. आता ही क्रिया आहे तशी जरी केली तरी उत्तरात काही बदल होत नाही. पहा 12 4 16 वजा 3 अधिक 5, 16तनं 3 गेले उरले 13, 13 अधिक 5 बरोबर 18, म्हणजे आपलं उत्तर किती आलेलं आहे 18. पुढे जाऊया. एका विशिष्ट सांकेतिक भाषेत 4ला 7519 असे संकेतबद्ध केले आहे आणि RISEला 6458 असे संकेतबद्ध केले आहे, तर त्याच भाषेत R साठीचा संकेत काय आहे पहा. जवळजवळ मित्रांनो प्रत्येक बॅचला अशा पद्धतीचे प्रश्न आलेलेच आहेत. पहा FOUR कसं लिहिलं आहे 7519 आणि RISला काय केलं आहे RISEला 6458. आणि आपल्याला विचारलं आहे की R साठी संकेत कोणता आहे. तर आता बघा इथे R आहे, आहे, इथे R आहे, आहे. आता ह्या ठिकाणी कोणती कॉमन संख्या आहे 7519 6458, म्हणजे इथे पण 5 आहे आणि इथे पण 5 आहे, म्हणजे R साठी काय वापरलेलं आहे 5, पर्याय क्रमांक 4. हा सुद्धा प्रश्न saralrup द्या यावरच विचारला होता. पाहूया आपण. 26 गुणिले कंसात 84 भागिले 7 भागिले 6 वजा कंसात 6 गुणिले 4 अधिक 8 वजा कंसामध्ये 6 वजा 2 कंस पूर्ण भागिले 1 महिरपी कंस. आता काय करूया आपण, ज्या कंसातली क्रिया आहेत ना, म्हणजे कंसाच्या आतल्या क्रिया आधी पूर्ण करून घेऊया. ह्या क्रिया करत असताना ह्या साईडची क्रिया चालू ठेवायच्या. पहा 26 गुणिले 7 1 7 खाली उरल्या 1 7 2 14, 26 गुणिले 12 भागिले 6 वजा 6 चौक 24 अधिक 8 वजा 6मधून 2 गेले 4 भागिले 1 कंस पूर्ण. आता 26 गुणिले 12 करून घेऊया. थांबा, आता या ठिकाणी भागाकाराची क्रिया बाकी, 6 1 6 6 2 12, 26 गुणिले 2 वजा ही भागाकाराची क्रिया आधी पूर्ण करून घेऊया, वजा 4 1 4, 26 दुने 52 वजा 24 आणि 8 32, 32 वजा 4 28.
आता 52 वजा 28, 8 आणि 4 12, 5मधून 3 गेले, खाली उरले 2, 24. जिथं उत्तर काय आलेलं आहे 24. आता बघा आणखीन एक प्रश्न त्याच पद्धतीचा होता. 10 वजा 2 अधिक 5 गुणिले 3 वजा 3 बरोबर किती? मित्रांनो जर तुमच्याकडे PDF असेल तर ते PDF अवश्य पाठवा. काय होतं, तुम्ही जे स्क्रीनशॉट पाठवतात ना त्या स्क्रीनशॉटमध्ये प्रश्न व्यवस्थित समजत नाही. आम्ही तुमची पर्सनल माहिती कोणाला लिकेज करणार नाही, पण जे प्रश्न तुम्हाला आले नाही ते आम्हाला सोडवताना काय होईल, त्याचा उपयोग होईल. 10 वजा 2 अधिक 5 गुणिले 3 भागिले 3 बरोबर किती? पहा या ठिकाणी ही भागाकाराची क्रिया आहे, ते आपण आधी पूर्ण करून घेऊया. 3 1 3, पुढे जाऊ. 10 वजा 2 अधिक 5 1 5, 10मधून 2 गेले, खाली उरले 8, 8 अधिक 5, 8 आणि 4 12 आणि 1 13. मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.